आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, आईनंतर गाई. जेवढं आईच्या दुधाला महत्त्व आहे तेवढंच आईच्या दुधानंतर महत्त्व आणि तोच दर्जा गाईच्या दुधाचा आहे. आणि सहज साधं आपण एखाद्याकडे बघताना बोलताना गरीब शब्दाची उपमा किंवा मलूल, ममत्व आपण गाईचं उदाहरण देतो. मग ह्या गाईचं शेण, गोमूत्र आपल्या सगळ्यांना, नीट ऐका, आपल्या सगळ्यांना याचं महत्त्व, याची पवित्रता सगळं माहिती आहे. पण तरीसुद्धा साधं रस्त्यानं चालताना आपण सगळेच, मी आपण म्हटले, आपली मुलं सोबत असली, शेण वगैरे रस्त्यात दिसलं, आपण म्हणतो ई पाय भरेल, ठीक आहे, प्रवासात असतो, अंगावर कपडे चांगले असतात. पण त्याचबरोबर आपल्यापैकी किती जण आपण सांगतो की त्या शेणाचं, त्या गोमूत्राचं महत्त्व? हो, कारण मुलांना सांगणं आपलं काम आहे, पण नाही. पण हेच गाईचं शेण, हेच गाईचं गोमूत्र आज परदेशात वेगवेगळ्या ठिकाणी ह्या शेणावर, ह्या गोमूत्रावर रिसर्च करून वेगवेगळे औषधं का वेगवेगळ्या गोष्टी तयार करायच्या चालल्यात. पण तिकडून आल्यावर मात्र अरे तिकडून आलंय, परदेशातून आलंय. पण आपण हे विसरतो ते परदेशातलं नाही, ते आपलंच आहे, आपलंच आहे. आपल्याच गोष्टींवर त्यांनी रिसर्च केलेला आहे आणि त्या गोष्टी आपल्यापर्यंत नवीन रूपात येत आहेत. आणि दुसरी एक गोष्ट, गाईंसोबत परदेशात किती